नमस्कार. कोरेगाव भीमा येथे 1 जानेवारी 1818 रोजी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी आणि पेशवे बाजीराव दुसरा यांच्या सैन्यात युद्ध झाले. पेशव्यांच्या 28,000 सैनिकांच्या फौजेचा सामना इंग्रज कंपनीच्या 800 सैनिकांशी झाला. पेशव्यांचे सैन्य पुणे शहरावर हल्ला करण्यासाठी निघाले असताना या छोट्या सैन्याशी भिडले. पेशव्यांनी 2000 सैनिक पाठवून कोरेगाव भीमातील ब्रिटिश सैन्यावर हल्ला चढवला. कॅप्टन फ्रान्सिस टॉटन याच्या नेतृत्वाखाली ब्रिटिश सैनिकांनी जवळपास 12 तास पेशव्यांच्या सैन्याचा प्रतिकार केला. शेवटी पुण्याहून मोठे ब्रिटिश सैन्य मदतीला येण्याची शक्यता पाहून पेशव्यांनी लढाईतून माघार घेतली. दोन्ही बाजूंनी पण या लढाईत निर्णायक विजय प्राप्त केला नाही. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या सरकारने त्यांच्या सैन्याच्या वीरतेचे कौतुक केले, जे प्रमाणापेक्षा कमी संख्येत असतानाही पराभूत होऊ शकले नाही. या युद्धाच्या स्मरणार्थ कोरेगाव येथे एक विजयस्तंभ उभारण्यात आला. हे युद्ध तिसऱ्या इंग्रज मराठा युद्धाचा एक भाग होते. तर या व्हिडिओमध्ये या युद्धाची पार्श्वभूमी, युद्ध का झाले आणि युद्धाचे परिणाम यावर चर्चा करू. छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्थापन केलेल्या मराठा साम्राज्यात पेशवा ही एक मंत्रिपदाची पोस्ट होती. पहिले पेशवे मोरोपंत पिंगळे, ज्यांची नेमणूक छत्रपती शिवाजी महाराजांनी अष्टप्रधान मंडळाच्या प्रमुखपदी केली होती. नंतरच्या काळात पेशव्यांचे कार्यालय खूप प्रबळ झाले आणि सत्तेच्या चाव्या पेशव्यांनी हातात घेतल्या. 1720 ते 1740 मध्ये बाजीराव पहिलाच्या कारकिर्दीत पेशवे सर्वात शक्तिशाली होते आणि या काळात मराठा साम्राज्याच्या सीमा दिल्लीपर्यंत पोहोचल्या. पेशव्यांच्या प्रशासनाखाली अनेक प्रमुख सरदारांच्या पाठिंब्याने मराठा साम्राज्याने आपला शिखरबिंदू गाठला व भारतातील क्षेत्रावर आपले राज्य प्रस्थापित केले. 18व्या शतकाच्या शेवटी शेवटी मराठा साम्राज्य छोट्या छोट्या प्रांतामध्ये विभागले गेले होते, ज्यामध्ये प्रमुख घटक पुण्याचे पेशवे, ग्वालियरचे शिंदे, इंदोरचे होळकर, बडोद्याचे गायकवाड आणि नागपूरचे भोसले होते. ब्रिटिशांनी या सर्व घटकांना वर्चस्वाखाली घेऊन त्यांच्यासोबत शांतता करार केले होते व त्यांच्या राजधानीत रेसिडेन्सी स्थापन केल्या होत्या. ब्रिटिशांनी पूर्ण भारतभर राज्य केले. त्यांनी सुरुवातीलाच पूर्ण देश ताब्यात घेतला नाही. त्यांच्या साम्राज्याचा विस्तार जवळजवळ 100 वर्ष चालू होता. त्यांनी एका एका भागातील राजे, त्यांचे प्रदेश ताब्यात घ्यायला सुरुवात केली आणि हळूहळू आपली ताकद वाढवली. त्यांनी सुरुवात बेंगालपासून केली होती. ते कोणत्याही भागावर डायरेक्ट कंट्रोल घेत नव्हते. त्यासाठी एक विशिष्ट पद्धतीचा वापर करत. ते सुरुवातीला दोन राजांच्या राजकारणात हस्तक्षेप करत आणि एकाची बाजू घेऊन त्याच्या बाजूने लढण्याची तयारी दाखवत. तो राजा जिंकल्यावर मदतीच्या मोबदल्यात मोठमोठे करार करत, युद्ध खर्च मागत आणि त्यांचा एक ब्रिटिश अधिकारी रेसिडेंट म्हणून नेमत. हा अधिकारी राज्याच्या कारभारावर लक्ष ठेवून असत, राज्यकारभारात हस्तक्षेप करत आणि कोणताही निर्णय ब्रिटिशांच्या विरोधात होणार नाही याची काळजी घेत. या अधिकाऱ्यासोबत 10 ते 20 हजार ब्रिटिश सैन्य त्या राज्यात राहायचे आणि त्या सैन्यांचा पूर्ण खर्च त्या राज्यावर टाकला जायचा, ज्यामुळे ब्रिटिशांना त्यांचे सैन्य वाढवणे खूप सोपे गेले आणि सैन्याचा खर्च हा राज्यावर टाकल्यामुळे त्यांच्या सैन्याचा काहीही खर्च न करता ते वाढत गेले आणि राज्यावर अतिरिक्त भार पडल्यामुळे राज्याची स्थिती बिकट होत गेली आणि त्यांची स्वायत्तता संपत गेली.
जर एखाद्या राजाने रेसिडेंटचे ऐकले नाही तर ते त्या राज्यावर आक्रमण करत आणि तो भाग आपल्या ब्रिटिश साम्राज्यामध्ये विलीन करत. इंग्रज नवीन राज्यावर आपले नियंत्रण मिळवण्यासाठी अशाच संधीची वाट पाहत आणि योग्य वेळ भेटल्यावर अशाच पद्धतीने आपला प्रदेश वाढवत आणि आपले वर्चस्व प्रस्थापित करत. अशाच प्रकारे पेशवे आणि बडोद्याचे गायकवाड यांच्यातील महसूल वाटपाच्या वादात ब्रिटिशांनी हस्तक्षेप केला. जेव्हा मराठा साम्राज्य दिल्लीपर्यंत पोहोचले होते तेव्हा ग्वालियरचे शिंदे, इंदोरचे होळकर, बडोद्याचे गायकवाड आणि नागपूरचे भोसले या मराठा सरदारांनी पेशव्यांचे वर्चस्व मान्य करून आपल्या भागातील काही महसूल पेशव्यांना देण्याचे मान्य केले होते. पण ब्रिटिशांची पावर वाढली आणि पेशव्यांची ताकद कमी झाली. त्यानंतर मराठा सरदारांनी आधी मान्य केलेला महसूल देण्यास टाळाटाळ केली. या वादात ब्रिटिशांनी हस्तक्षेप केला आणि 13 जून 1817 रोजी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने पेशवे बाजीराव दुसराला एक करार करण्यास भाग पाडले. या करारामुळे पेशव्यांना गायकवाडांच्या महसुलावरचा दावा सोडावा लागला आणि मोठ्या प्रमाणात प्रदेश ब्रिटिशांना द्यावा लागला. हा करार पुण्यात झाला. पुणे करारामुळे पेशव्यांच्या इतर मराठा सरदारावरील वर्चस्व संपुष्टात आले. ब्रिटिशांच्या या मध्यस्थीमुळे आणि त्यांच्यावरील नियंत्रणामुळे पेशवे वैतागले होते. त्यांनी काही काळानंतर पुण्यातील ब्रिटिश रेसिडेन्सी जाळून टाकली आणि यामुळे 5 नोव्हेंबर 1817 रोजी पुण्याजवळ झालेल्या खडकीच्या लढाईत त्यांना पराभव स्वीकारावा लागला. पेशवे त्यानंतर साताऱ्याला पळाले आणि ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या सैन्याने पुण्यावर पूर्ण ताबा मिळवला. पुण्याचा कारभार कर्नल चार्ल्स बार्टन बूर याच्याकडे सोपवण्यात आला, तर जनरल स्मिथ यांच्या नेतृत्वाखालील ब्रिटिश सैन्याने पेशव्यांचा पाठलाग सुरू ठेवला. स्मिथ यांना भीती होती की पेशवे कोकणात जाऊन तिथे असलेल्या छोट्या ब्रिटिश तुकडीवर विजय मिळवू शकतात. त्यामुळे त्यांनी कर्नल बूर यांना कोकणात अधिक सैन्य पाठवण्याचे निर्देश दिले आणि गरज पडल्यास शिरूरहून सैन्य बोलवण्यास सांगितले. दरम्यान पेशवे स्मिथ यांच्या पाठलागातून सुटले. पेशवे सुरुवातीला दक्षिणेकडे, नंतर पूर्वेकडे आणि त्यानंतर उत्तरेकडे वळाले. पण सगळीकडे ब्रिटिश सैन्य असल्यामुळे त्यांनी अचानक मोर्चा पुण्याकडे वळवला. डिसेंबरच्या शेवटच्या काळात कर्नल बूर यांना माहिती मिळाली की पेशवे पुण्यावर हल्ला करण्याचा विचार करत आहे. त्यांनी शिरूर येथे तैनात असलेल्या ब्रिटिश सैन्याला मदतीसाठी बोलवले. शिरूरहून बोलवलेले सैन्य पेशव्यांच्या सैन्याला भेटले आणि याच संघर्षातून कोरेगावची लढाई झाली. पेशव्यांच्या सैन्यात 20,000 घोडेस्वार, 8,000 पायदळ होते आणि यापैकी सुमारे 2,000 सैनिक लढाईसाठी पाठवण्यात आले होते आणि त्यांना सतत मदत आणि पुनर्बळ पाठवले जात होते. ब्रिटिशांच्या सैन्यावर हल्ला करणाऱ्या पेशव्यांच्या सैन्यात प्रत्येकी 600 सैनिकांचे 3 गट होते. या सैनिकांमध्ये अरब, गोसाई आणि मराठा यांचा समावेश होता. या सैन्यामध्ये बहुसंख्य अरब होते, जे पेशव्याच्या सैन्यातील सर्वोत्कृष्ट मानले जात होते. या हल्ल्याचे नेतृत्व बापू गोखले, अण्णा देसाई आणि त्रिंबकजी डेंगळे यांनी केले. या तिघांपैकी फक्त त्रिंबकजी डेंगळे एकदाच हल्ल्यादरम्यान कोरेगाव गावात गेले. पेशवे आणि इतर सरदार कोरेगाव जवळील फुलगाव येथे तळ ठोकून होते. ब्रिटिशांचे सैन्य 31 डिसेंबर 1817 रोजी रात्री 8 वाजता शिरूरहून निघाले.
त्यांनी संपूर्ण रात्रभर 25 मैलाचा प्रवास करून दुसऱ्या दिवशी पहाटे तळेगाव ढमढेरेजवळील उंच टेकडी गाठली. तिथून त्यांना भीमा नदीच्या पलीकडे पेशव्यांचे सैन्य दिसले. कॅप्टन स्टॉटन यांनी कोरेगाव भीमा गावाकडे कूच केले, जे भीमा नदीच्या काठावर वसलेले आहे. गावाभोवती एक लोखंडी तटबंदीऐवजी मातीची कमी उंचीची भिंत होती. दुपारपर्यंत पेशवे सैनिकांनी गावच्या बाहेरच्या एका मंदिरावर ताबा मिळवला, परंतु लेफ्टनंट वायली यांच्या नेतृत्वाखालील तुकडीने त्या मंदिरावर पुन्हा कब्जा मिळवला. पेशव्यांनी नदीचे संरक्षण करणारी एकमेव तोपही काबीज घेतली आणि त्या तोफेचे प्रमुख अधिकारी लेफ्टनंट चिशोल्म यांच्यासह 11 तोफ गोळ्यांचा मारा करणाऱ्यांना ठार मारले. तहान आणि भुकेने ग्रासलेल्या ब्रिटिशांच्या तोफ गोळ्याचा मारा करणाऱ्यांनी शरणागतीचा विचार मांडला, मात्र कॅप्टन स्टॉटन याने तो विचार फेटाळून लावला. कॅप्टन स्टॉटन याने सांगितले की शत्रूच्या हातात पडल्यास त्यांचेही असेच हाल होतील. त्यामुळे कंपनीच्या तोफगोळ्यांनी अधिक जोमाने लढण्याचे ठरवले. पेशव्यांच्या सैन्याने संध्याकाळी 9 वाजता गोळीबार थांबवला आणि कर्नल जोसेफ स्मिथ यांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या ब्रिटिश सैन्याच्या भीतीने गाव सोडले. दुसऱ्या दिवशी पेशवे कोरेगावच्या जवळच होते, पण त्यांनी पुन्हा हल्ला केला नाही. ब्रिटिशांच्या 834 सैनिकांपैकी 275 जण मारले गेले, जखमी झाले किंवा बेपत्ता झाले. ब्रिटिशांच्या सैन्यात मरण पावलेल्यामध्ये 22 महार, 16 मराठे, 8 राजपूत, 2 मुस्लिम आणि 1 ते 2 यहुदी सैनिकांचा समावेश होता. ब्रिटिश अंदाजानुसार पेशव्यांचे सुमारे 500 ते 600 सैनिक लढाईत मारले गेले किंवा जखमी झाले. दोन्ही बाजूंनी या लढाईत निर्णायक विजय प्राप्त केला नाही. ईस्ट इंडिया कंपनीच्या सरकारने त्यांच्या सैन्याच्या वीरतेचे कौतुक केले, जे प्रमाणापेक्षा कमी संख्येत असतानाही पराभूत होऊ शकले नाही. ही लढाई तिसऱ्या ब्रिटिश मराठा युद्धातील शेवटच्या लढाईपैकी एक होती. या लढाईत कोणाचाही विजय झाला नाही, पण यानंतर पेशव्यांची ताकद पूर्णपणे कमी झाली होती आणि ब्रिटिशांनी मराठा प्रदेशावर आपले वर्चस्व प्रस्थापित केले होते. त्यामुळे याला कंपनीचा विजय म्हणून मान्यता मिळाली. कोरेगाव विजयस्तंभ दलित समाजासाठी संघर्ष आणि प्रेरणेचे प्रतीक मानले जाते. हा स्तंभ त्यांच्या सहभागाची आठवण करून देतो. स्तंभावर असलेल्या शिलालेखात लढाईत ठार झालेल्या 49 सैनिकांच्या नावांची नोंद केली गेली आहे. कोरेगाव भीमा युद्धातील महार सैनिकांच्या पराक्रमामुळे एक महार बटालियन स्थापन करण्यात आले. कोरेगाव येथील विजयस्तंभ महार रेजिमेंटच्या चिन्हावर भारतीय स्वातंत्र्यापर्यंत प्रदर्शित झाला होता. महार लोक त्यावेळी जाती आधारित समाजात अस्पृश्य मानले जात होते. यामुळे कोरेगाव विजयस्तंभ त्यांच्या उच्च जातीय दडपशाहीवर विजयाचे प्रतीक म्हणून मानले जाऊ लागले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 1 जानेवारी 1927 रोजी या ठिकाणी भेट दिली. त्यांच्या या भेटीच्या स्मरणार्थ आज हजारो अनुयायी 9 वर्ष दिनी या ठिकाणी भेट देतात. अनेक महार संमेलन देखील येथे आयोजित केले जातात. असेच आणखी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.